आता काय वाचा औषध लयच भारी बनिला बाबा.
होय हो, ते लय वा झाल्या की डोक्यामध्ये लोकांच्या बी आता लय वा झाल्या, वा झाल्या, वा झाल्या सगळ्या.
आ.
आता ह्याच्या होऊन गेले त्या वाच. ते वा ना
दवाखाने बंद पाडता वाटायला तुम्ही.
ते दवाखान्याचं नाही हो भाऊजी, लय ते वार ते चांगला उपाय आहे, तुम्ही करून बघा.
आ.
आकाला करायला लावा, आकाला करायला लावा ते.
बर बर, तिनं बघले थोडं म्हणलाल ते काय उपाय आहे माय म्हणली आता उगा गोड तेल टाकायचे, फोडणीच टाकायची बाकी राहिल्या म्हणलाल ते.
तसं नाही हो भाऊजी, ते तेल लय चांगलं आहे बघा, तुम्ही उपाय करून बघा, करून बघा लावा तुम्ही भाऊजी, अक्काला करायला लावा.
हा. काय काय कसं कसं करायचं सांग तर बरं जरा, सांगतो मी.
व्हिडिओ केले होते भाऊजी, तुम्ही टाका यावा की बघा म्हणावं ते व्हिडिओ बघा म्हणावं की बघून सांगितलं ह्याच्यानं करा राहील.
हा. नाही तरी ऐकू दे. हा बर. कढीपत्ता आणि कोथिंबीर, हिरव्या मिरच्या.
ते तर टाकावंच लागतंय बघा आजकाल तर सगळ्यांना म्हणून म्हणून थकून गेले बघा भाऊजी.
गोड. आता गोड तेलच नाही वा.
आता ते नाही, तुम्ही ते जर केलं तरच चांगलं राहतेल आजकाल, नाही तर काय खरं नाही मग देवाचं.
नाही नाही, माझ्या बायकोला बी लय वा झाल्यात.
आकाला करायला लावा की मग,
हो. रातभर झोपू देईना गेल्या, मला काय सांगायचं.
आकाला करायला लावा हो, ते मी सांगितलं काही होईना त्याच्यानं चांगलं राहतंय ते, तुम्ही करून तर बघा एकदा.
हा. बर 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 बर. कुठं शिकल्या म्हणाला तुम्ही एवढं लय? हे
माझ्या मनानं शिकला पण कुठं शिकायला आहे काय,
घरगुती फॉर्म्युला कुठं शिकला?
घरीच घरीच आधी मजावर केले फॉर्म्युला ते, आणि मग तुम्हाला सांगितले.
आ ते वा. हा.
आता म्हणजे हे सांगूनच टाका फॉर्म्युला कशाला ठेवा म्हणलं झोपीत करून टाकते मला आता त्याचा बंदोबस्त.
बर. अरे ते वा कुठं जळून गेल्या की डोसक्याला केस राहायचा नाही की बाईच्या एखाद्या.
तसं काय बी नाही हो भाऊजी, केस राहत नाही डोक्याला, तसं काय बी होईना.
हा.
मजा दुनिया तसा आ करून टाकलं तर डोक्याची, पण अशी वार राहिली ना मरून गेली त्या आगीनं.
बरं बरं, कसं करायचं जरा सांगा गडे एक बार.
काही सांगितलं की 10 बारा का ते सांगायचं राहतं का भाऊजी?
नाही नाही. नाही नाही, सांग सांग.
नाही नाही, ते सांगितलं की
सांग ऐकू दे. लोक तुला बाहेरून बाहेरून चर्चा चालू ते बायला नेऊ वाच औषध लय रामबाण उपाय हाय, लय रामबाण उपाय हाय.
मग हायच ते दुनियाच्या वेगळंच हाय. आतापासून असलं औषध कुणी सांगलं बी नसेल आणि कुणी सांगणार बी नाही भाऊजी. बघा तुम्ही ट्राय तर करून बघा, नाकाला घेऊन या माझ्याकडे, मी लावून देते, मी लावून देते, घेऊन या म्हणा.
हा बर. हा. बरं बरं बरं.